नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं माझं सन्नाट गाव पाहणार आहोत. त्याचबरोबर गावात जाणारा रस्ताही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, कंटिन्यू पाहा पुढे. मित्रांनो, जे आपण रस्त्याने आता चाललो आहे तो रस्ता मित्रांनो किल्ले Raigad वर जातं. जर का तुम्ही पुण्या साईडला येत असाल तर तुम्ही या रस्त्याचा उपयोग करू शकता. nizampur ते जर का मित्रांनो तुम्हाला माझ्या गावी यायचं असेल तर तुम्ही माणगाव साईडने येत असाल तर nizampur मधून तुम्हाला राईट टर्न घ्यावं लागेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही पुण्या साईडने येत असाल तर तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यावा लागेल nizampur मधून. मित्रांनो, माझं गाव हे सह्याद्रीच्या कुशीत असल्यामुळे येथे खूप काही निसर्गाने आम्हाला दिलेलं आहे, जसं की सह्याद्रीच्या मोठमोठ्या पर्वतरांगा. त्याचबरोबर पर्यटनदृष्ट्या पाहायला गेलात तर तुम्हाला इथे वेगवेगळे वॉटरफॉल पाहायला मिळतील. सध्या जो फेमस होत असलेला घावरकर्णी कुंड तेही तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर वारझोके, झोकेवरचा धबधबा व कलकाट व्हॅलीही तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळेल. यातील मित्रांनो फक्त घावरकर्णी कुंडच फेमस होत झालेला आहे. चला तर मित्रांनो, पुढे कंटिन्यू पहा. हा रस्ता मित्रांनो शेवटपर्यंत अगदी तुम्हाला याच प्रमाणे पाहायला मिळेल. या रस्त्याचं नाव मित्रांनो Raigad ropeway या रस्त्याला मित्रांनो Raigad ropeway म्हणतात. हे आहे सोनारवाडी गाव, सोनारवाडी प्लस बामणगाव. इथे मित्रांनो तुम्हाला बॉयलर कोंबड्यांचे अंडे भेटतील. इथे एक खूप मोठी पोल्ट्री आहे. हे मित्रांनो खूप जुनं शिवलिंग मंदिर आहे. इथेच महादेवाची पिंडी आहे व इतिहासकालीन इथे एक बाजूला एक आड आहे.
समोर दिसणारे दृश्य मित्रांनो पहा, खूप सुंदर दिसत आहे. हेच आमचे सह्याद्रीचे पर्वतरांग आमच्या मित्रांनो गावालाच लागून आहे. हे जे मित्रांनो वरती गाडीसारखं दिसतंय ते कुंभे वॉटरफॉलच्याच तिकडचं एक भुयार आहे. आता मित्रांनो या ॲरो तुम्हाला दिसतंय तिथून तुम्हाला राईट घ्यायचं आहे. हे बोरवाडी फाटा होता, इथून तुम्हाला राईट घेऊन माझ्या गावाकडे यायचं असेल तर राईट घेऊन पुढे जायचं आहे. तुम्ही Raigad ला जात असाल तरीही तुम्ही राईट घेऊनच या रस्त्याने पुढे जायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला जे गेट दिसत आहे आता समोर ते श्रीमती सुशीला काशीनाथ भाटे माध्यमिक हायस्कूल बोरवाडी येथेच माझं पूर्ण शिक्षण झालं आहे 10वीपर्यंत. इथेच मित्रांनो लेफ्ट घेतला तर तुम्हाला माऊली वृद्धाश्रम पाहायला मिळेल बोरवाडीचं. आता मित्रांनो आपण घोडशेतवाडी गावात पोचलो आहे. पूर्वीचं याच गावचं नाव मित्रांनो कातलवाडी होतं, त्याचं नाव बदलून आता घोडशेतवाडी केलेलं आहे. याच गावामधून आम्ही मित्रांनो गणेश उत्सवासाठी लागणारे गणपती याच गावातून घेऊन जातो. मित्रांनो कमेंट करून नक्की तुम्ही सांगा हे आमचा रस्ता कसा वाटला ते व माझं गाव कसं वाटलं तेही तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. आता मित्रांनो हे आपलं लेफ्ट घ्यायचं आहे, इथून आपलं चन्नाट गावला जातो आहे रस्ता. आणि जर का तुम्ही सरळ गेलात तर ते Raigad ला जाणार आहे सरळ रस्ता, जसं की धामणी आहे, पुढे अरवंडी आहे, त्याच्यानंतर वेगवेगळे पुढे पुढे गावात आहे, तिथून ते सरळ Raigad ला जाणार. व आता हे आपण आपल्या गावच्या रस्त्याला लागलो आहे. जर का मित्रांनो तुम्हाला कोणालाही वॉटरफॉल पाहण्यासाठी यायचं असल्यास कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. व आपल्या चॅनलवरही त्या काही व्हिडिओज आहेत वॉटरफॉलच्या, तेही तुम्हाला पाहायला मिळतील. आता पहा मित्रांनो आपल्या गावचे मस्त व्ह्यू असं पाहायला मिळते समोर.
गावाकडचं मित्रांनो खूप मस्त वाटतं. चला तर मित्रांनो, या आपल्या गावची मोठी चढण आहे. ही चढण संपल्यानंतर आपलं गाव चालू होईल. व मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ते घर, ते आपल्या गावचं दुकान आहे. येथे तुम्हाला सर्व काही मिळेल. हे पहा आमच्या गावचं दुसरं घर. हे आहे ते होलीचं ठिकाण. हे मित्रांनो आपलं गावचं दृश्य आहे. हे मित्रांनो जे माणसं बसलेले आहेत ते आपलं मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं. मंदिराचा कलश या फणसाच्या झाडाच्या पाठीमाग आहे, त्याच्यामुळे ते दिसत नाही. जे मित्रांनो समोर दिसतंय ना डोंगर, ते मानगड किल्ला आहे. गावची वस्ती मित्रांनो जवळपास 200 ते 225च्या आसपास घरे आहेत. पाण्याची लाईन टाकत असल्यामुळे मित्रांनो पूर्ण रस्ता खोदलेला आहे. हे जे काळं पाईप दिसतंय ते पाण्याच्या लाईनचं आहे व हे जे पाईप दिसतंय ते पहिल्या लाईनीचं आहे. अशा एकूण 2 लाईन टाकल्या आहेत गावामध्ये. बघा, असं पूर्ण गावामध्ये आता रस्ता खोदलेला आहे पाण्याच्या लाईनीसाठी.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.